लैंगिक अत्याचारांच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे. एका पाठोपाठ एक अशा घटना उघडकीस येताना दिसत आहेत, त्यामुळं अक्षरशः खळबळ माजलेली आहे. वाडा तालुक्यामध्ये मागच्याच आठवड्यामध्ये एका विद्यार्थिनीचा मुख्याध्यापकाने विनयभंग केल्याची घटना घडली होती. मुख्याध्यापकाला अटक करण्यात आलेली आहे. ती घटना गाजत असतानाच एका मुलीचे अश्लील व्हिडिओ व्हायरल झाल्याची घटना घडली होती. त्यामधलाही आरोपी अटक करण्यात पोलिसांनी यश मिळवले होते. दोन चार घटना अशाच मिटल्या होत्या, त्याची कुठेही नोंद झाली नव्हती. त्या घटनांची चर्चा सुरू असतानाच आता एका चौदा वर्षीय मुलीवर बलात्कार करून तिला गर्भवती केल्याचं प्रकरण हे उघडकीस आलेलं आहे. खरं तर ही अत्यंत संतापजनक आणि तेवढीच खळबळजनक अशी घटना उघडकीस आलेली आहे. वाडा तालुक्यातील बिलावली या गावामधील ही घटना आहे. या गावामध्ये एका चौदा वर्षीय मुलीवर सातत्याने लैंगिक अत्याचार केले गेले. आरोपी तीस वर्षीय तीन तरुण होते. या तिन्ही तरुणांनी वर्षभर तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. त्यातून ती गर्भवती राहिली. ती पाच महिन्याची गर्भवती झाल्यानंतर तिच्या आई वडिलांच्या लक्षात आलं. त्यांनी त्या मुलीला विचारलं. त्यावेळेस त्या मुलीने हे तिन्ही तरुण माझ्यावर अत्याचार करत होते आणि गेले वर्षभर ते माझा उपभोग घेत होते असं सांगितलं. त्यानंतर आई वडिलांनी तात्काळ वाडा पोलीस स्टेशन गाठलं. वाडा पोलीस ठाण्यामध्ये त्या मुलीने फिर्याद नोंदवली आणि त्यानंतर तीनशे शहात्तर आणि पोक्सो कायद्याअंतर्गत तिन्ही तरुणांवर तात्काळ गुन्हा दाखल करून तात्काळ त्यांना अटक करण्यात पोलिसांना यश मिळालेलं आहे. हे वाडा तालुक्यामध्ये ज्या काही आता घटना घडत आहेत त्या जर बघितल्या तर अक्षरशः संतापजनक अशा ह्या घटना असल्याचं लक्षात येते. तेरा सप्टेंबरला ही घटना उघडकीस आली होती. त्याच दिवशी अटक करून त्या दिवशी कोर्टात नेल्यानंतर तिन्ही आरोपींना आता अठरा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. हे तिन्ही तरुण, त्यातले दोन तरुण तीस वर्षाचे आहेत, एक तरुण सत्तावीस वर्षाचा आहे आणि ह्या तिघांनाही वाडा पोलिसांनी अटक केली आहे.